फडणवीस सरकारचं पहिलं विशेष 3 दिवसाचं अधिवेशन कालपासून विधानभवनामध्ये सुरू झालेलं आहे. या अधिवेशनामध्ये जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांना शपथ देण्याचं काम सध्या सुरू आहे. काल दिवसभरामध्ये 173 आमदारांनी शपथ घेतली, तर उर्वरित आमदार आज शपथ घेणार आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे जे विरोधी पक्षातील जे आमदार आहे यांनी काल शपथविधी सोहळ्यावर शपथविधीला कुठेतरी त्यांना एक नकार दिला होता, बहिष्कार टाकला होता. मात्र आज ह्या महाविकास आघाडीचे जितके 50 च्या जवळपास जे संख्याबळ आहे ते कुठेतरी आज शपथ घेणार का, हा देखील आज महत्त्वाचा विषय असणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय असणार आहे तो म्हणजे अध्यक्षपदाची निवडणूक. विधानसभेचं अध्यक्षपद हे कुणाच्या पदाची जी माळ आहे ही कुणाच्या गळ्यात पडणार हा देखील आज याचं देखील उत्तर मिळणार आहे. कारण की आज दुपारी 12 वाजेपर्यंत अध्यक्षपदाची उमेदवाराची अर्ज भरण्याची शेवटचा वेळ असणार आहे. भाजपच्या जसं 2019ला जेव्हा फडणवीस सरकार, शिंदे आणि फडणवीस अजित पवार यांचं जे सरकार आलं होतं 2022ला, त्यावेळी अध्यक्षपद विधानसभेचं हे भाजपला देण्यात आलं होतं आणि राहुल नार्वेकर हे अध्यक्ष झाले होते. आणि राहुल नार्वेकर यांनी महत्त्वाची भूमिका या अध्यक्षपदावर निभवली होती. ती म्हणजे दोन महाराष्ट्रातील जे प्रमुख पक्ष आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, यामध्ये जी उभी फूट पडली होती याचा निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिला होता आणि त्यामुळं हे जे पद आहे हे अतिशय महत्त्वाचं आता सध्याच्या घडीला देखील आहे. राहुल नार्वेकर हे तत्कालीन शिंदे सरकारमध्ये देखील अध्यक्ष होते आणि आता फडणवीस सरकारमध्ये देखील पुन्हा अध्यक्षपदाची जी माळ आहे ही राहुल नार्वेकर यांच्याच गळ्यात पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज साधारणतः दुपारी 11च्या जवळपास राहुल नार्वेकर हे आपला अध्यक्षपदाचा अर्ज भरणार असल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. भाजपकडून अनेक नावं या सध्या तरी या चर्चेमध्ये आहे. सुधीर मुनगंटीवार असो किंवा कालिदास कोळंबकर जे सध्याचे आता प्रोटम स्पीकर ज्यांना नियुक्त करण्यात आलेला आहे सर्व आमदारांना शपथ देण्याकरिता, त्यांचं देखील नाव सध्या चर्चेमध्ये आहे. मात्र या सर्व नावं चर्चेत सुरू असताना देखील राहुल नार्वेकरच यांच्यावर कुठेतरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे विश्वास टाकण्याची शक्यता आहे आणि त्यांच्यावरच त्यांनाच ही पुन्हा जबाबदारी देण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आज दुपारून 11च्या जवळपास कुठेतरी राहुल नार्वेकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि त्यांची निवड झाल्यानंतर उद्याला राज्यपाल यांचं अभिभाषण होणार आहे. आणि विशेष म्हणजे आजचा महत्त्वाचा दिवस असणार आहे हा अध्यक्षपदाची निवडणूक आज ही चालणार आहे आणि उर्वरित जे आमदार आहे त्या आमदारांना देखील आज 104 आमदार जे उर्वरित आहेत त्यांना देखील आज शपथ देण्यात येणार आहे. मात्र एकंदरीत आजच्या शपथविधीकडे विरोधी पक्ष कशा प्रकारे बघतो, कारण की काल ज्या प्रकारे त्यांनी बहिष्कार टाकला होता शपथविधीवर, ते आज मागे होऊन आज ते शपथ घेतात का, कारण की यावर काल देखील अनेक सत्ताधारी पक्षाच्या वतीने विरोधकांवर टीका देखील करण्यात आली होती. मात्र ह्या सर्व घडामोडी विशेष बाब ही होती की महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या समाजवादी पार्टी आणि काही इतर जे आमदार आहे त्यांनी मात्र कुठेतरी शपथ आमदारकीची घेतली होती. त्यामुळं काल एक चर्चा सुरू झाली होती की कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडली निवडणुकीनंतर, ही देखील चर्चा सुरू. मात्र आज या सर्व प्रकरणानंतर आज विरोधी पक्षातली जे उर्वरित जे आमदार आहे ते शपथ घेणार का, हा देखील आजचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, News State Maharashtra, Mumbai.